आहे कावळ्याची धोंड. जसा कावळा काळा कुट्ट असतो तसे दगड काळे कुट्टे आहेत आणि ह्या जागेला, या दगडांना नाव दिलेलं आहे कावळ्याची धोंड म्हणून. हे बघा, हे बघा, कॅमेरा क्लोज केला आहे, मस्तपैकी उडी मारलेली आहेत. बेटा, सावकाश आहे, सावकाश आहे, धावू नको. हॅलो गाईज, तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
आणि आम्ही आता नदीवर जातोय.
कुठे चाललो आपण?
नदीवर.
किती जण आहोत?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
बघा आमची गँग. आम्ही चाललो आज नदीवर. बायकोच्या डोक्यावर बोजा आहे.
9 जण आहे काका, 9.
आता वाजलेले आहेत दुपारचे 2:15. बघूया किती किती वाजेपर्यंत पोचतो नदीवरती.
वेळ लागतो खाली जायला. आणि येतो किती वाजता. आणि आता तुम्ही
येण्याचा ठिकाण नाही हा, येण्याचा टायमिंग वगैरे काय सांगू शकत नाही.
ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
हां, काय बोलतोयस?
आता तुम्ही आम्ही जातोय खालती तर तुम्ही
कधी नदीवर गेलेला का? नदीवर गेलेला की नाही?
हा गेलेलो ना मी काकांसोबत.
कधी गेलेला? मजा आली?
लय मजा आलेली. 8 वाजता गेलेलो आणि दुपारी आलेलो. बघा काय
हे बघा फलटण आमची.
बघ दिसत नाही तरी पण.
दमली की काय आत्ताच? प्रवास आता चालू झालेला आहे.
गाईस!
नदीवर आंघोळीला चाललेत की पिकनिकला चाललेत ते समजत नाही.
तुझं तर हाय कर. ते हाय का?
बघा रस्ता, उतरणीचा रस्ता आहे. आमचं जे गाव आहे डोंगरावरती आहे आणि नदी ही खोलगट भागावर असल्याकारणाने प्रवास, नदीकडे जाणारा प्रवास खूप सोयीचा असतो. हे काकीसला बरोबर आण ग. ए पोरे, भरपूर सारे आंबे लटकत आहेत. बघा घुडीच्या घुडी लागलेल्या आहेत आंब्यावर. आपला करवंद खातानी. करवंद आहेत का? गोड आहेत का आंबट आहेत? कोंबड्या नाही, कोंबडी आहे. इथे बघू शकता दोन वाटा फुटलेल्या आहेत आहे. एक वाट जाते देवळाकडे, जिथे आमचे काळेश्वरी मातेचं मंदिर आहे, आणि दुसरी वाट चाललेली आहे टुवर्ड्स भारजा नदीकडे. बघा किती निमुलची वाट आहे आणि या वाटेवर जर खरा प्रवास करायचा असेल, थरारक प्रवास करतो आम्ही तर गणपती विसर्जनच्या वेळेस, कारण पाऊस चालू असतो, सर्वीकडे चिखल असतो, डोक्यावरती गणपती बाप्पा असतो आणि त्या गणपती बाप्पाला घेऊन एकदम सावकाशपणे या वाटेवरून आम्हाला घेऊन जावं लागतं त्याला.
चिखलाची वाट बनते तेव्हा पावसाळ्यामध्ये. आता उन्हाळा आहे म्हणून काय वाटत नाही. पावसाळ्यामध्ये त्याच्या डोक्यावरती गणपती बाप्पा असतो, त्याची तर हालत बेकार होतेच, पण इतरही मंडळींची हालत बेकार असते. बघा कसा रस्ता आहे, तुम्ही बघू शकता. एकदम निमुळता, दगडी आहेत, आजूबाजूला गर्द झाडी. येस बेटा, बेटा सावकाश आहे, सावकाश आहे, धावू नकोस, पडशील. चला चला चला, लवकर चला. कमॉन कमॉन बेटा. बबले, गुड्डा,
तू आहेस ना, तू घे.
हे काकेश कुठे राहिले? बघू शकता कशा प्रकारची वाट आहे जी नदीकडे आपल्याला घेऊन जाते ती. हे नाश्ता वगैरे आणलं की नाही काय खायला वगैरे काय?
आणलाय आणलाय.
बायको सावकाश सांभाळून ये, डोक्यावर तुझा ओझा आहे.
डोक्यावर ठेवला तर घसरगुंडी सारखाच आहे, तर डोक्यावर केस नाही.
हा, ती घसरगुंडी लपवण्यासाठी मी खास टोपी त्यासाठी घातलेली आहे.
कवला उडाल्या.
नदीवर जाताना दोनदा आंघोळ होते.
येताना तिसऱ्यांदा होईल काका. आपण आंघोळ केली नाही बाबा.
नदीवर जाताना खऱ्या प्रकारे तीन वेळा आंघोळ होते. एक तर जातेवेळी थोडी कमी आंघोळ होते, नदीमध्ये आंघोळ करतो ती. आणि परतीच्या प्रवासामध्ये ही जी वाट चढता चढता जो घाम फुटतो त्या घामाने तिसऱ्यांदा आंघोळ होते. अशा तीन प्रकारची आंघोळ करतो आम्ही नदीवर जातेवेळी, येतेवेळी आणि नदीमध्ये असताना.
चला, चिकन वगैरे बनवायला गेलेलेच आहेत.
पुढे एक गँग गेलेली आहे आमच्या पुढे, त्यांनी खास चिकन पार्टीची अरेंजमेंट करूनच गेलेले आहेत. बघा आजूबाजूला गर्द झाडी आणि त्या झाडीमधून वाट ही थेट नदीकडे घेऊन जाते आणि जिथे आमचे गणपती बाप्पाचे विसर्जनही तिकडे होतं. पावसाळ्यामध्ये ही वाट चालण्यायोग्य तर नसते, तरी पण गणपती बाप्पाचे
मला तुझा मलाच ना जमत.
आमच्या पाठीशी असतात गणपती बाप्पा, त्या कारणाने हा प्रवास आम्हाला आणखी सोयीचा होतो.
पुढे पुढे चला किती.
सावकाश सावकाश. पाठी ज्यांच्या डोक्यावरती ओझे आहे ते पाठी आहेत आपल्या.
गाडी आहे का?
झाला, संपला. वा वा, मस्त, छान आहे. टाळ्या टाळ्या टाळ्या. मयंक, टाळ्या वाजव. मस्त गाणं बोललेल्या दोघे तिघी जणी. बघा, कोणतं तरी फळ लागलेलं आहे, लटकलेलं आहे ते.
हा बीटच आहे, बीटच आहे.
बीट नाही रे बेटा. थांब थांब, हिला येऊ दे, काकीसला येऊ दे, विचारतो कोणतं फळ आहे ते. तमाशा बोलतोय मी. हो हो, माझा झाला पोपट. मोये मोये. रेकॉर्डिंग चालूच केली नाही आणि बोलत चाललोय मी. गेलो आहे, जवळपास पोचलेलो आहे. इकडे एक कंपाऊंड आहे कोणाचं तरी, काजूची लागवड केलेली आहे. भरपूर सारे काजूची लागवड केलेली आहे, पूर्ण बागच बनवलेली आहे इकडे. कोकमीची पण झाडं आहेत पुढे, काही कोकमीची पण झाडं दिसत आहेत कंपाऊंडमध्ये. हे बघा, निवडुंग. हे बघा, कुंपण कशी घातलेली आहे. करवंदाचं झाडाची कुंपण बांधलेली आहे ते. बघा, एक दुसरं एक यूज आहे करवंदाच्या झाडाचं. करवंद तर खातोच आपण, हिरवी असो, पिकलेले असो, पण त्या झाडाचा मेन वापर बघा इथे कुंपण बांधण्यासाठी केलेला आहे लोकांनी, कारण काटे असल्याकारणाने आतमध्ये कोणचं गुरंढोरं शिरत नाही, इवन माणसं पण आतमध्ये शिरू शकत नाही. असं कुंपण असेल तर खर्च कमी, प्रोटेक्शन जास्त. असं हे करवंदाच्या झाडाचं मल्टीपर्पज यूज करतो आहे आम्ही. करू नका कोणी हा पुढे जायला, सर्वांनी सोबत जाऊया. रुचिता, डायरेक्ट एंट्री करशील ना नदीच्या पाण्यामध्ये, बॅग बिग तुझ्या खांद्यावर आहे, नाही विसरून जाशील. मोर एक्सायटेडमध्ये मोये मोये होईल. सध्या मे महिना चालू आहे आणि 95% मुंबईकर गावी आलेले आहेत. त्या कारणाने पाण्याची थोडी शॉर्टेज आहे. पिण्यापुरतंच पाणी मिळतं आहे. कपडे धुण्यासाठी विहिरीवर किंवा असं नदीवरती यावं लागतं आहे. तर त्यामध्ये पण एक वेगळीच मजा मजा असते. पूर्वीची जुनी आठवण, जुने दिवस ते आठवतात. जेव्हा गावामध्ये नळ नव्हते तेव्हा खूप त्रास व्हायचा. ते दिवस कधी कधी आठवतात. बघा, फायनली आम्ही पोचलेलो आहोत. हे बघा, हे कोणतं झाड? काटेरी झाड आहे.
टोमॅटो. रानटी.
रानटी टमाटर.
नाही, नाही.
<laughs> कसलं तरी.
चुकीची पुरवली गेली आहे.
हो, कसलं तरी झाड आहे, विचारूया आपण. जुने लोक आहेत, त्यांना माहिती पडत आहे कोणती झाडं आहेत.
पोचलोय, फायनली पोचलेलो आहोत. पावसाळ्यामध्ये हे हा पाण्याने भरलेला असतो सर्व. फायनली आपण पोचलेलो आहोत नदीवरती. बघा, पोरं एक्सायटेड आहेत. हे धक्का, एकमेकांना धक्का मारू नका कृपया. आता वाजलेले आहेत 20 मिनटं लागली आम्हाला इथे पोचायला. हो, जास्त नाही, उतरण आहे ना. 20 मिनटामध्ये पोहोचलेलो आहोत. घरातून नदीवर पोचायला आम्हाला 20 मिनटं लागलेली आहेत. वाकून या, वाकून या, डोक्यावरती हे आहे.
आता काका, आम्ही जाऊ कशी?
आपण तिघं आलेलो ना.
बघूया कशी येतात मंडळी वाकून.
काका, तिकडे चला ना.
हे वाकून या सर्वांनी.
काका, तिकडे चला ना तिथे.
जाऊया, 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 नंतर जाऊया.
कपडे.
आले, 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 आले. बायको आली म्हणजे सर्व. बायकोला थोडी फ्री केलेलं आहे. बायकोच्या डोक्यावरचं ओझं मी घेतलेलं आहे.
हो, मी खूप थकली.
बायको दमलेली आहे.
पोरं कुठे गेली काय माहिती. वाकून वाकून.
नदीचं स्ट्रक्चर चेंज झालं यार आता. पहिली नदी अशी नव्हती. आम्ही पोचलेलो आहे फायनली नदीवर.
कबड्डीची आहे ती. घालून आली आहे. ही कबड्डीच्या खालची.
द्या मी.
आता आमची नदी बारजा नदी, बारजा नदीचा परिसर तुम्हाला दाखवतोय. हे बघा, हे आहे नदीचा व्ह्यू. स्वच्छ पाणी, निर्मळ बघू शकता. तळ पण दिसतो, एवढं स्वच्छ सुंदर पाणी आहे इकडे. तळ पण दिसतो आपल्याला. फायनली पोचलेलो आहोत नदीवरती आणि आता वाट बघतो कधी एकदा डुबकी मारणार त्याची. पोरं पुढे गेली सर्वजण. हा, हो हो हो, गार वारा सुटलेला आहे. पुन्हा एकदा वाकून प्रवास करावा लागणार आहे. ही बघा, आत्ता पोचलो आम्ही नदी किनारे. कावळ ही आहे जागा, कावळ्याची डोंड म्हणून असं बोललो.
तुमच्याकडे.
माझ्याकडे ठेव इथे, खिशामध्ये ठेव कोण बॅगच्या. ही आहे आमची कावळ्याची डोंड. हे बघा, जुनं कावळ्याची डोंड म्हणून या जागेला ओळखलं जातं. बघा, ब्लॅक स्टोन, ब्लॅक स्टोन असल्याकारणाने याला कदाचित नाव दिलं असणार आहे कावळ्याची डोंड. जसा कावळा काळा कुट्ट असतो तसे दगड काळे कुट्टे आहेत आणि या जागेला, या दगडांना नाव दिलेलं आहे कावळ्याची धोंड म्हणून. बघू शकूया आपला व्ह्यू बघूया.
हे बघा शकता, चारी साईडला दगड आणि दगडांच्या मध्ये इथे जागा आहे. पूर्वी इथे काय पाणी वगैरे नसायचं. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा यायचो, तेव्हा इथे पाणी वगैरे काय नसायचं. मस्त यापैकी स्वच्छ सुकी जागा असायची आणि आम्ही इथे बसून लपायचो. बघू शकता तुम्ही, पोरं मस्तपैकी पाण्यात आनंद लुटताना, स्वच्छ निर्मळ पाणी आणि पाण्यामध्ये डुबताना आमची पोरं. बघायला गेले तर ही सर्व आमचीच पोरं आहेत. सर्व भावकी भावकी आमच्या इथे आलेली आहे. सर्व पुढची पिढी बोलता येईल, ही आमची पुढची पिढी आहे जी पाण्यामध्ये डुबकी घेत आहे. थांबा जरा, कॅमेरा मारू द्या बरोबर गवती पातेतून. ए ए सावकाश सावकाश, पुढे खोल आहे मयांक, सावकाश. खोल पाण्यामध्ये. ये, जास्त पुढे जाऊ नका बेटा. तिकडे लहान पोरं, तिकडे बायको कपडे धुते. बघू शकता सभोवतालचा परिसर. हो, ओये ओये मोये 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 ओये ओये मोये मोये.
मला पण तिथे यायचं.
समोर पोहताना, पाण्यामध्ये मजा घेताना. गरमी तर खूप आहे. गरमीतून या पाण्यामध्ये जो थंडावा येत असेल त्याचा आनंद काही वेगळाच असेल. खास मुलं मला घेऊन आले तिकडे. ॲक्च्युली आमचा पण यायचा प्लॅन नव्हता, पण खूप दिवसापासून मुलं पाठी लागलेली की काका चला नदीवर जायचं आपल्याला, म्हणून खास घेऊन आलो त्यांना. त्या कारणाने थोडं मला पण दर्शन मिळालं नदीचं. तर पाणी आउटसाईडला पाणी आलेलं आहे. हे आउटसाईड आहे नदीची. छोटे मासे दिसतात आपल्याला इथे. थोडा झूम करतो. हे बघा, हे बघा, मासे आलेले आहेत छोटे छोटे.
ठाक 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 ठाक. बघा, खूप सारे कपडे आणलेले आहेत धुण्यासाठी. जेव्हा मी या लहान मुलांना एवढा होतो तेव्हाची प्लॅनिंग आमची असेच असायची. म्हणजे मे महिन्यामध्ये आम्ही जवळपास दीड महिना तरी गावी यायचो. सकाळचं शेड्यूल असं असायचं का आंबे वगैरे, आंबे काजूंना जायचो. दुपार झाली की दुपारी म्हणजे एक 12-1च्या दरम्यान पत्ते खेळायला बसायचो. पत्ते म्हणजे जे काजूच्या बिया असतात त्या बिया लावायचो आम्ही. तीन पत्ता बोलायचो. खूप मजा असायची त्यामध्ये. म्हणजे ते खेळण्यासाठी आम्ही काजूंवर जायचो, काजू तोडून आणायचो, काजूबरोबर बिया पण मिळायच्या तेव्हा. आणि त्या बियानी खेळून झालं की वाजायचे 2, 2 वाजता मग सर्वजण नदीवरती निघायचो. 10-15 मिनटामध्ये नदीपर्यंत यायचो आणि त्यानंतर पुन्हा गावाला गेलो की क्रिकेट. असं दररोजचं शेड्यूल आमचं फिक्स असायचं जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा. सकाळी आंबे काजू, दुपारी पत्त्याने खेळ, दुपारनंतर नदीवर आणि त्यानंतर क्रिकेट. ही कावल्याची ढोंड आणि पुढे आम्ही जे आंघोळीसाठी जायचो तो आहे शेंदाचा ढव. तिकडे मी चाललो आहे आता. बघूया शेंदाचा ढव कसा आहे तो. खूप सारे तिकडे आहेत वाटतं ऑलरेडी माणसं, म्हणजे गावातलीच मुलं आहेत. हा बघा, तिकडे समोर शेंदाचा ढव आहे आणि त्या ढवामध्ये आंघोळ करताना गावची इतर मुलं आलेली आहेत तिकडे. झूम करूया थोडं. फायनली पाण्यातून चाललेलो आहे मी. हो ताई, हो, बहुतेक बरेच लोक आलेले आहेत आज यावर्षी. शिवली भेटलेली आहे. शिवली बघा बघा बघा, कधी आले आहेत? बरेच लोक आलेले आहेत आज. हा, कपडे असेच पिळून ठेवलेले आहेत, कोणी बघितले मी तिथे. ती पण आले, दीप्ती पण आले.
8:30ला आलोय आम्ही.
हा?
8:30ला धुवायला ती.
हो, पोरं पाठी लागलेली खूप दिवसापासून. काय हे पण वाटतं, पाठी पण वाटतं होती.
हो.
हा?
जेवणच बनवलं आहो.
जेवण वगैरे इथेच.
संपला की काय आमच्यासाठी?
अहो, संपला, जबरदस्ती खाया झाला.
वहिनीसला वगैरे सांगत होतो ना.
हा, ज्योतीला बोललेली.
थांबा.
आम्ही आहोत.
बघा, आमचा आहे शेंदाचा ढव. लहानपणी इथे यायचो, रोज यायचो.
हे बघा, मुक्त पोहताने. पहिला तिथे तो झाड आहे ना, त्या झाडाच्या फांदीवर उड्या मारायचो आम्ही लहानपणी. घ्या घ्या, या या, सर्वांनी या. तुम्ही काय इथे एवढ्याच खोल पाण्यामध्ये आहात? हा डान्सर आहे विवाह बंगाल, हे सर्व डान्सर कंपनी आहे इकडे. हे मला दाखवायची गरज नाही, आम्ही यायचो इकडे. आमचा फोटोग्राफर पण आहे इकडे. बघा बघा, काय आनंद लुटतायत मुलं. हे त्या झाडावरती कोण चढला नाही की काय? हा, कुठे? हे संदीप, हे संदीप, हे आपण या झाडावर चढायचं कुठे? कधी रे? त्या वाल्या झाडावर. पाणी खोल असेल ना आता?
हो, खोल आहे.
चढा चढा चढा, उड्या मारा खाली.
ये उडी मारे, उडी मारा.
झूम करा, झूम.
बघा तिकडे एकदम त्या टोकाला बघा, मिसाळ कंपनी झाडावर चढलेली आहे. हाय, तिकडे काय आहे काय? हा, घेऊन ये, घेऊन ये. हे बघा, हे बघा, कॅमेरा क्लोज केला आहे. मस्तपैकी उडी मारलेली आहेत आणि पेवणी घेतलेली आहे. पेवणी घेत घेत तो पुढे येतोय टुवर्ड्स मी. हे काय आजचा मेनू काय होता? अरे, कालपासून चिकन खाताय?
नाही, आज इथे बनवलेला. काय बोलतात त्याला?
मग?
कौल फ्राय, कौल.
कौल फ्राय. मग काय गावठी होते की बॉयलर? बॉयलर आणलेली. हे शिकव बरोबर पोराला, पुढच्या वर्षी एकटा आला पाहिजे तो.
Okay okay.
हा, थांब, त्या पोरांना पण इथेच घेऊन येतो मग. हट, खचाक. एक मछली पानी में गई, छपैक. दो मछली पानी में गई, झपैक. तीन मछली, तीन मछली पानी में गई, झपैक. ये चौथा भी आ गया, ये तो मछला आ गया.
आणि ही आमची 2 3 4 5 6 7 8, 8 मछली, 8 मछली पाणी में गई. झपॅक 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 झपॅक.
आणि कोण रे?
गेंड्याने बकऱ्याचे. अरे बापरे, तिकडे दुसरे सलमान खान आले तिकडे. हो हो जाने जाना, हो हो जाने जाना, धुंडे सारा जमाना.
थांबा, काही चालू करते जरा व्हिडिओ करा.
हा हो, दाखवले काय?
ठीक आहे रे. छान.
कुठे पकडली कुठे?
वर आणि दोन मासे मेले.
का? शाहरुख खान येत आहेत.
कावल्याच्या तोंडावर आलास लवकर.
हे आमचे फोटोग्राफर इकडे आहेत, संदीप पवार.
हाय.
एक सेल्फी, एक सेल्फी काढा ना हो.
बघू शकता, एक कंपनी निघाले आहेत गावच्या दिशेने. त्यांची नदीवरची पार्टी कंप्लीट झालेली आहे, पोहणं कंप्लीट झालेलं आहे आणि ते चाललेले आहेत घरी.
ते थकले.
आम्ही जस्ट पोचलेलो आहेत. आमचं बरंच काय बाकी आहे अजून, आंघोळ करायची बाकी आहे माझी. इकडे बघू शकता बायकोची मेहनत, खूप सारे कपडे धुतलेले आहेत आणि ते कातलावरती या काळ्या दगडांवरती सुकत घातलेले आहेत.
किती कपडे धुतले बाप रे. आणि ते धुवून धुवून मला कंटाळा आला. आणि बाबा सुकत घातले आणि त्याच्यावर दगडी घातलेले आहेत. अक्षरशः कंटाळा आला.
बघू.
मग ते पाण्यामध्ये.
कसं दिसतंय ते. हाय, आता मी चाललेलो आहे फायनली पाण्यामध्ये उडी मारायला. आणि माझं ब्लॉग कंप्लीट झालेलं आहे.
येस येस.
आता कॅमेरा दिले आहे वाईफच्या हातामध्ये आणि जे काही शूट करेल ते आता वाईफ. आता मी चाललो एन्जॉय करायला मुलांबरोबर. या.
वा वा वा. ए थाली दगडी लागतील. गावाला आमचा अवतार
हो, गावी आल्याच्या नंतर हालत थोडी बेकार झालेली आहे. कडक ऊन आहे, भरपूर ऊन आहे गावी.
भरपूर.
त्या कारणाने चेहऱ्याचा रंग माझा तर रंग नाही बदलला आहे, पण बायकोचा रंग बदललेला आहे.
म्हणजे ओळखायला नाही आम्ही लोक. मला बदललाय माझा.
कारण माझ्या रंगामध्ये काय सहसा फरक होत नाही.
गावाला येऊन 2 दिवसात रंग बदलला. आम्ही लोक कशी कामं करतो बाहेर उन्हामध्ये वगैरे, त्याच्यामुळे कलर बदलतो. तुम्ही काय कामं करता, तुमचे कलर बदलतील.
नाही, घरात बसून असतो, अंडी घालतो घरात बसून.
संध्याकाळचं आता कशी संध्याकाळ झाली ना, वाजले बघ किती. आणि संध्या
बघा, तुम्हाला दिसतंय तिथे समोर व्हिडिओमध्ये फुलं आहेत, पिंक कलरची फुलं लागलेली आहेत झाडावरती.
मस्त दिसत.
हॅलो गाईज, हे आलात का सर्व?
अरे पाणी आहे इथे.
हे बघ, आता पाण्यात कसं चाललंय.
पाय सरकतील ना.
हॅलो गाईस, आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे. खूप मजा, मस्ती, धमाल, पाण्यातली धमाल बघितली आज आपण. बच्चे कंपनीने फुल एन्जॉय केलेला आहे.
आणि काले पण झालेलं आहे.
जे रंग बदललेला त्यांचा, तो रंग गोरा झालेला आहे. पाण्यामध्ये खूप वेळ राहिलेल्या, जवळपास एक तास तरी ना?
एक, दोन, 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 दोन.
2 तास पाण्यामध्ये होत्या. आणि अरे, आमची थोडं पडलेली आहे, तिला थोडं खरचटलेलं आहे पायाला आणि डायरेक्ट पाया पडाय गेली ना, ते दगडाची पाया पडाय गेली, थोडं खरचटलं आहे तिला. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चलो, तुर्तास गुड बाय.